चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने पश्चिम महाराष्ट्र विभागाच्या सरचिटणीसपदी सुनील सुभाष काणेकर यांची निवड करण्यात आली. तसेच दिग्विजय ज्योतिबा खवणेवाडकर यांची चंदगड विधानसभा संयोजकपदी निवड.
पार्टी पण वाढावी आणि वेगवेगळ्या क्षेत्रांचे प्रश्न, त्याचे मोर्चे वेगळे केले, त्याचे प्रकोष्ठ वेगळे केले की त्या त्या क्षेत्राच्या प्रश्नांवर लक्ष केंद्रित करता येतं आणि पार्टी वाढते. आणि त्यामुळे आपण अशा विविध मोर्चांची आणि प्रकोष्ठांची योजना केलेली आहे. भारतीय जनता पार्टीला बळ देणारा सगळ्यात महत्त्वाचा मोर्चा हा कामगार मोर्चा आहे. या कामगार मोर्चाच्या पश्चिम महाराष्ट्राच्या मेळाव्याला आपण पश्चिम महाराष्ट्रातली जी जबाबदारी देणार आहोत त्या सगळ्याची नियुक्तीपत्रही देणार आहोत. जिथे कुठे आपण असो तिथे आपल्या मोबाईलवर का होईना अयोध्येचा कार्यक्रम बघितला पाहिजे. स्क्रीन लावण्याची काही आवश्यकता काय? सध्या खिशा खिशा स्क्रीन आहे. हा, महिलांच्या पण पर्समध्ये एक आहे आणि हातात एक आहे, दोन दोन स्क्रीन आहेत. त्या जिथे जिथे असू तिथे अयोध्येतला कार्यक्रम बघितला पाहिजे. कामगार मोर्चाचं काम खूप वाढावं. कामगार मोर्चातल्या लोकांना ठिकठिकाणी नगरसेवक, जिल्हा परिषदेचं तिकीट देण्या इतकी कामगार मोर्चा वाढावी. आणि नगरपालिका आणि हे म्हणत नाही, विधानसभेत तुमची माणसं झाली पाहिजे, पण त्यासाठी काम करायला लागतं, त्यासाठी काम वाढवावं लागतं. त्यामुळे तुम्हा सगळ्यांच्या राजकीय भविष्यासाठी मी खूप शुभेच्छा देतो आणि मला.
नियुक्त पदाधिकाऱ्यांच्या पत्र देण्याच्या सोहळ्याच्या निमित्तानं आपण सर्व मंडळी सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि पुणे या ठिकाणाहून आलेले आहात. प्रथमतः मी आपलं सर्वांचं महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चाच्या वतीनं अभिनंदन करतो आणि आभारही मानतो. पण गर्दी मात्र सातारा कोल्हापूरची खूप आहे, त्याच्यासाठी पहिल्यांदा तुमचं आभार मानतो की संघटन काय असावं ते आमच्या अविनाशजी मोहितेंकडनं, प्रियदर्शन कांबळेंकडनं, भाईजी गावडेंकडनं शिकावं. अतिशय तळमळीचे कार्यकर्ते आमच्या सोलापूरचे नागेशजी पाशकंती, नितीनजी कर्दोळ ही सर्व मंडळी आज या ठिकाणी आलेली आहेत. आणि हा जो संवाद आहे तो संवाद वाढण्याच्या दृष्टीनं नवनवीन कामगार क्षेत्रात काम करणाऱ्या मंडळींना कसं कामगार मोर्चामध्ये समाविष्ट करून घेता येईल त्या पद्धतीने ही सर्व मंडळी आज उपस्थित राहिली. त्याच्यामध्ये युवा वर्गही खूप मोठ्या प्रमाणात आहे.
आणि म्हणून पुढच्या काळामध्ये अण्णा एक सांगायला आनंद होतो की आज आपण चंद्रकांत दादांच्या वतीनं पक्षाचे प्रतिनिधी म्हणून आमच्यामध्ये सन्मानाने उपस्थित आहात, आपण मार्गदर्शन करणार आहात. अण्णा, आम्ही पूर्ण भारतीय जनता पार्टीची कामगार मोर्चाची जबाबदारी मिळाल्यानंतर आजपर्यंत सलग दोन वेळा महाराष्ट्राचा पूर्ण दौरा केला. सरासरी पंधरा ते वीस हजार किलोमीटर पूर्ण अंतर आम्ही फिरून आलो. प्रत्येक जिल्हा, प्रत्येक ग्रामीण भाग आणि त्या ठिकाणची मंडल आणि शहराची ऑफिस.
असताना सर्वांना सांभाळून सामावून तुम्ही घेणार आहात, कारण तुमच्या बोलण्यामध्ये आले, तुम्ही जरी पुणे जिल्ह्यातले असले तरी तुमचं प्रेम मला पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपले असणारा मग सांगली असेल, कोल्हापूर असेल, सातारा असेल, त्या भागामधून जो आलेला आपला कामगार व मोर्चाचे जे पदाधिकारी त्यांच्याकडे जास्त दिसला, त्यांची संख्या तुम्ही या ठिकाणी बोलून दाखवली. पुण्यामध्ये सुद्धा आपली संख्या आहे, परंतु जवळच्या नेत्याला जवळचं जरा दिसत नसतं, अशी पद्धत असते. कारण होतं काय की आपल्याला म्हणजे अर्थाचा अनर्थ घेऊ नका, कारण पांडु आपण पहा, तुम्ही कधी जरी पांडुरंगाच्या दर्शनाला गेला तर त्या गावकरी त्या ठिकाणी कधी पंढरपुरामध्ये नसते, त्यांना दुसरा देव वाटत असतो, मग तो परमेश्वर वाटत असतो. त्या प्रकारे आपण काय म्हणतो, चला हरगुडे गेल्यात ना माझी काही जायची गरज नाही, डवरी गेल्यात ना डवरीने सांगितलं नाही मी दुसरीकडे जाऊ शकतो. परंतु आपण सर्वांनी विचार केला पाहिजे की हरगुडे साहेबांच्या पाठीशी जर ताकद वाढवायची असेल तर आपण सर्वांनी एकवटून ताकद वाढवली पाहिजे. महाराष्ट्राच्या सर्व नेत्यांना समजलं पाहिजे की कामगार मोर्चाचा अध्यक्ष खरं कोण आहे, की इतकी मोठी संघटना केली आणि ती ताकद तुमच्यामध्ये आहे, ही मी या ठिकाणी आवर्जून सांगून त्या ठिकाणी माझं.
आपण शांत बसू तेवढं पक्षाची पद्धती तुमची जाहीर होती.